राहुरी येथे दोन फेब्रुवारी रोजी स्नेहपुंज लॉन्स इथे टाकळीमिया येथील रमाई बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आम्ही सावित्रींच्या लेकी गुणगौरव पुरस्कार सोहळा तसेच पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. दरम्यान रमाई बहुउद्देशीय संस्थेचे सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे असे गौरव उद्गार आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी काढले आहेत. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. रमाई बहुउद्देशीय संस्थेनं जिल्ह्यामधील विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या आणि उल्लेखनीय कामगिरी केलेल्या महिलांना आम्ही सावित्रींच्या लेकी गुणगौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान केलाय. खरं तर रमाई बहुउद्देशीय संस्थेचे सामाजिक कार्य हे कौतुकास्पद आहे असं प्रतिपादन आमदार विठ्ठलराव लंघे पाटील यांनी केले आहे. राहुरी येथे दोन फेब्रुवारी रोजी स्नेहपुंज लॉन्स इथे टाकळीमिया येथील रमाई बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आम्ही सावित्रींच्या लेकी गुणगौरव पुरस्कार सोहळा तसेच पत्रकारांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी आमदार लंघे बोलत होते. यावेळी भाजपचे जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर तसेच धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानचे राजूभाऊ शेटे, चैतन्य उद्योग समूहाचे गणेश भांड तसेच श्रीराम संघाचे बेग, राजूनाना गायकवाड, बाळासाहेब जाधव, वर्षा वाचकर, सुरेंद्र सांगळे तसेच संदीप पाळंदे, तलाठी राजेश घोरपडे, छाया दुशिंग, ज्येष्ठ पत्रकार विलास कुलकर्णी, राजेंद्र वाडेकर यांच्यासह पत्रकार बांधव आणि मान्यवर बहुसंख्येनं हजर होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा रमाई बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आम्ही सावित्रींच्या लेकी गुणगौरव पुरस्कार प्रदान करून सन्मान करण्यात आला. तसेच राहुरी तालुक्यातील पत्रकार बांधवांना देखील पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. आमदार लंघे पाटील म्हणालेत की स्नेहलताई सांगळे यांनी रमाई बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमामधून जिल्ह्यामध्ये अनेक उपक्रम राबवले आहेत. सांगळे या सामाजिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात, त्यामुळेच त्यांचे सामाजिक आणि राजकीय कार्य अभिमानास्पद आहे. भविष्यामध्ये देखील असे सामाजिक उपक्रम राबवून संस्थेचं नाव प्रगती पथावरती घेऊन जावं. खरं तर जिल्ह्यामधील विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या महिलांना गुणगौरव पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. अशा महिलांना त्यांच्या कार्याला उभारी देण्याचं काम रमाई बहुउद्देशीय संस्थेनं केलं आहे, हे देखील तितकंच गौरवास्पद आहे. तर स्नेहलताई सांगळे म्हणाल्यात की रमाई बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमामधनं महिला आणि पत्रकार बांधवांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आलाय.
आमच्या निमंत्रणाला मान देऊन सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी हजर राहिले, त्याबद्दल सर्वांचे आम्ही आभारी आहोत असं त्यांनी म्हटलं. या प्रसंगी विविध संघटना आणि पक्षामधील पदाधिकारी, महिला आणि पुरुष हजारोंच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी प्रास्ताविक स्नेहल सांगळे यांनी केलंय, तर सूत्रसंचालन अप्पासाहेब ढोकणे यांनी केलं आहे. यावेळी स्नेहभोजनानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे.
नरेंद्र सांगळे यांनी हा पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण जर बघितलं तर सर्व समाज घटकांना बरोबर घेऊन त्यांनी या ठिकाणी हा पुरस्कार सोहळा केलेला आहे. सावित्रीच्या लेखी आपण जर बघितलं तर त्यांनी अंगणवाडीतली महिलांनाही पुरस्कार दिलेला आहे, डॉक्टरांना पुरस्कार दिलेला आहे, नर्सला पुरस्कार दिलेला आहे, सरपंचांना पुरस्कार दिलेला आहे, सम ग्रामपंचायत सदस्यांना पुरस्कार दिलेला आहे, पोलिसांना पुरस्कार दिलेला आहे, सर्व स्तरातील तलाठींना पुरस्कार दिलेला आहे. म्हणजे समाज घटकातला सर्व व्यक्तींना माझ्या भगिनींना या ठिकाणी पुरस्कार दिलेला आहे. आपण जर बघितलं तर घर चालवत असताना सर्वात मोठा भाग हा माता भगिनींचा असतो. हेच गृहीत धरून देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी जर झुकतं माप कोणाला दिलं असेल तर ते माझ्या माता भगिनींना त्यांनी दिलेलं आहे. आपण जर बघितलं तर नुकतीच लाडकी योजना, लाडकी बहीण योजना या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथभाई शिंदे आणि अजितदादा पवार यांनी काढली आणि लाडक्या बहिणींनी एवढा मोठा कारनामा केला की राज्यामध्ये स्पष्ट बहुमतामध्ये आमचं सरकार त्यांनी निवडून दिलं.
आणि तालुक्यातील पत्रकारांचा जो सन्मान ठेवला आहे त्याबद्दल आयोजकांचे सर्व पत्रकारांच्या वतीने मी आभार मानतो. निश्चितच हा कार्यक्रम सामाजिक कार्य करण्यासाठी एक उत्स्फूर्तपणा निर्माण करणारा हा ठरणार आहे आणि या कार्याला पुन्हा एकदा दैनिक सामना, दैनिक दिव्य मराठी आणि पत्रकारांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
ताईंनी हे काम सुरू केलं तसं आमचा त्यांचा संपर्क आणि कसं कसं हिरिहिरीने त्यातून त्या मार्ग काढतात आणि पूर्णपणे मन मोकळ्यापणाने आड अडचणीपासून तर प्रोत्साहनापर्यंत सगळा आमचा संवाद असतो. मनाने मोकळ्या असणाऱ्या ह्या स्नेहलताईंच्या हातून हे मोठं काम होत आहे. त्यात मी कुठेतरी सहभाग व्हावा तर अशी त्यांची इच्छा आहे आणि आम्ही खरोखर ही एकमेकींच्या पाठीशी उभा आहोत. तसंच तुम्ही पण आमच्या पाठीशी नेहमी आणि नेहमी म्हणजे नेहमीच उभे राहा एवढी विनंती. मी रत्ना पाटील चांदगुडे, माझी श्री साई वात्सल्य नावाची एक संस्था आहे. मतिमंद, अपंग, वयोवृद्ध आणि अनाथ मुलांसाठी माझी संस्था काम करते.
आता संस्थेचं काम कसं सुरू झालं? आता असं असतं, मुलांकडनं बाळ, आई वडिलांकडनं बाळकडू मिळतं मुलांना की त्यांनी कसं आयुष्य जगायचं. माझ्या बाबतीत उलटं झालं. दोन हजार सहाला मला दोन मुली असताना तिसरा मुलगा झाला आणि तो थोडा अपघाताने तो स्ट्रेचरवरून खाली पडला हॉस्पिटलमध्येच. पडता क्षणी तो मतिमंद अपंग झाला. पुढे त्याचं काम चालू, त्याला एकट्याला सांभाळता सांभाळता मिस्टरांना म्हटलं, एका मुलासाठी वय जातं, वर्ष जातं, आयुष्य आयुष्य चाललं, मी अशा मुलांसाठी काम सुरू करते. आणि खरं समाजातील आई पण कामाला जाते, वडील पण कामाला जाते आणि त्या मुलांना कुठेतरी कोंडून जायचे, पारावर बसून जायचे, शेजारी ठेवून जायचे, अशा मुलांसाठी माझं काम सुरू झालं.
या सोहळ्यामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान सोहळा व पत्रकारांचा आपण गौरव या ठिकाणी करणार आहे. मी एवढे सांगते की मी सुरुवातीला रमाई बहुउद्देशीय संस्था ज्यावेळेस मी अस्तित्वात आणण्याचा विचार माझ्या मनामध्ये आला त्यावेळेस करू का नको करू, करू का नको करू, पण त्यावेळेस मला माझ्या मिस्टरांनी सांगितलं की हे रोपटं लाव तू, हळूहळू दिवस जातील पण ते वटवृक्ष होईल तुझा. त्याचप्रमाणे आज मी एवढे सगळे लोक पाहून मला असं वाटायला लागलंय की खरंच तो वटवृक्ष होऊ राहिलेला आहे. आणि माझी अशी संकल्पना आहे की मी चालू एवढ्या एक दीड महिन्यामध्ये एक वृद्धाश्रम पण खोलत आहे. मला शासनाच्या सर्व मंजुरी वगैरे सगळे मिळालेले आहेत, फक्त स्थळ अजून व्यवस्थित म्हणजे ठरू नाही राहिलेलं का कुठं करायचं, नेमकं गावात करायचं की गावाबाहेर करायचं. पण एवढ्यात एक दीड महिन्यामध्ये मी वृद्धाश्रम पण खोलत आहे. एवढेच बोलते आणि थांबते. जय महाराष्ट्र.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.